एकच आहे
नाही.
एक नाही, दोन तीन असतील आता.
आता असते दिसते ती पण महान शक्यतो.
आणायला का पाणी गेले ते पाच पाच काय उरकलं वाटतं मला उरकल.
थोडं दिसते ते शाखा.
काय काय असं?
आता नणंद एक होत्या थोडी तिने आपल्याला उरका ना काय. बघा पाच लागली.
बर बर तुमची लागली.
कुठल्या कडून तू मला तिकडून आला.
बरोबर.
चला घरी. कशाला बाई घरी नग तो कशाला नेते घरी? बरं ते काम कामाला आलोय.
हक्काची राहिली माझी साडी ह्यांच्याकडे, गडंगणाची एक राहिली तुमच्याकडे आणि ह्यांच्याकडे तर लग्नातलीच राहिली.
बरं या ती साडी पण आल्या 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 साडीसाठी भांडू नको.
अहो फाट फाटन नाही साडी, फाटली म्हणजे काय त्याने की आ
अगं म्हणलं की माझ्या घाल कपाट कपाटात हाय ती घाल, घे ती नवीन तुला.
आता ही फाडते जाताना घालून जाते म्हणजे फाटली म्हणा ते मला.
बर बर बर.
आम्ही लवकर आल्याला फायदा होती बाई, लवकर जाऊ. चला मग त्यांना
आता लागलोय आता कामाला. आम्ही असतोपर्यंत आतीची एक पाच झाली ती. ताईन त्या दोघी जणी तोडत होत्या. आता आम्ही सुरू करतोय मूग काढायला. चला मग काढून घेऊ. झालं तुमचं?
कपडे बदलले. कुठला जातो
एक पाच झाली कापून.
नाही नाही ही धार आहे, चल धार.
तर पाणी आणले प्यायला, बसलोय पाणी प्यायला सगळेजण.
होय होय चांगलं
घे घाल.
काय करत आहे?
काम नसं.
पल्लवी घे पाणी पिऊन घे.
घेते की घेते.
पहिले तोंडाला पाणी पण तुम्ही दोघे पाच पुन्हा
अरे
नाही, ही आणि ही नवीन
नंतर आम्ही
नाही बसा खिनभर बसा
आहे.
तुम्ही
घे.
येण्याला काय नसतं.
आ
तुम्ही थांबा, आम्हाला थोडं थोडं पुढे जाऊ द्या, मग तुम्ही मागणं पाती धरा परत.
बरं बरं
म्हणजे
कर
अरे पडते जीव ही किती पळते ती पुढं, मग आम्ही मागणी किती जे पळत आम्ही ह्यांच्या बरोबर जाणार.
ए नाना लागा आरी पांडव बरं जीव आरी पांडव.
मग होत नाही मग जा ना.
शिस्तीत होऊ द्या, शिस्तीत होऊ द्या, काय अडचण नाही.
तुम्ही पाणी प्या, कामाला भेडा, आम्ही पुन्हा जातो. तुमच्या एका गठुड झाले आम्हाला सांगा माझ्या लेकराला.
बर सांगतो की.
आरी पडू नका ग, आरी आरी पडू नका.
अगं आज म्हातारी आम्हाला एवढी ताव काढून गेल्यावर की काय सांगतात नाही, चार ऐकतच नाही
शेंगा खावा थोडं. आजी होय
आजीला चार लेकरं सांभाळ ठेवलंय घरी.
अजून ते घरी थोड्या वेळात एक रोज ऐकत होता, चार आहेत सांभाळायचे.
पे की पाणी.
आली असेल गाडी बी आता है ना, नाही तर सांगितलं असेल फोन
खाली बसा खाली बसा.
नाही
करून इकडे यायला. पण इथं बी उन्हात लय पळतेली बघ, घरी कुत्र्याच भाव
ऐकत नसते ते. आणा सोपे का गाडीवर एखाद्या जातो नाही मग.
जाता नाही
तो बालेला अरे अरे करावं लागलो.
व्हिडिओ मध्ये जास्त निघतो लोक सुद्धा सांगते ती माहिती.
जेवण ती झाली ते आता आलोय आम्ही रानात काढायला. मग थोडं राहिलाय, अर्ध झालाय काढून.
थोडा राहिला ना अजून अर्धा जास्तीत जास्त राहिला अजून.
किती सार राहिले? जेवण ती झाली ती. हा
लेकरांवर आमच्या रोडा कशी जावं.
जेवण ती झाली ते आलोय आम्ही परत रान रानात.
मोठ्याने बोल की जरा.
आडवी आली.
गपचूप गेलं पण काय लिहिलं बेले
आडवी आलती का?
भैया आणि आई आले त्या इकडं
ती नाही वस्ती ही नाही पुला, त्या पुलात वर
हा.
बसलोय जरा थोडा वेळ.
निघली नळी.
त्या नाल्यातून पुलाच्या नळी
त्या नळीत नाल्यात ना निघली असतील.
हा
नळी नळी
हा.
नाही, खाली खाली डांबरी खालची नळी.
त्या रस्त्याच्या खालची नळी.
त्या नळीत निघली.
हा
हा
हा, अडवलं होतं का?
नाही अडवलं नाही, चिखल काढत होते हं.
आम्ही उभाच होतो गाडीवर, नाही खाली उतरलेलो, चिकुला काढत होतो आम्ही दोघं.
कारण अं, आठ वाजल्यापासून दहा वाजता गाडीच काढत होती चिखलात. आमच्या इथं आठला उभा राहत होती.
माझी गाडी लगेच पेट्रोल लगेच तिथं होती, थोडंसं जात नाही मग
हम्म. पारदी असतील दुसरी.
अर्धी.
सुरटी सुरटी म्हणाय.
तीच पारदी.
पोरं आले तिथे बाईन बापू शाळेत ना.
तिकडून नाना उरकते का नाही रे?
हा अरे ते
उरकते का नाही?
पाऊस यायला लागला आता,
हा,
राडा झाला सगळ्या पावसाने, झाका गेले ते तिकडं पळत.
झाका झाका सांगा झाका सांगायचं नाही. जमता करून झाका.
आभाळ पण लय आलंय.
वारं सुटून गेलं म्हणजे असं एवढं म्हणजे मुंगूर होईल.
तर आता आंब्याखाली बसतो आता आम्ही. काय ताई?
बघायचा होतोय का, होत असलं तर करायचा. लय माणसं लागत नाहीत मशनीला आता.
होय, बर
नाही तर सोमवारी यायचीच आपली मिशन.
नाही झालं तर मग मोठ्या मशनीला तुमच्या दुकानात आहे अजून.
बर बर येईन ना मग, दुकानात असली तर येते सोमवारी.
नाही पण आम्ही आशा धरून ठेवली हो.
बर बर.
यायची फिक्स पैसे भरले
सोमवारी नक्की येणार आहे गाडी, नक्की येणार आहे.
बाय काय पैसे भरले मग तो पैसे भरले.
पूजेला आहे मग मी.
काय
रक्षाबंधन दिवशी.
हा
दक्षिणा ठेव द्यावं लागेल.
काय
मिशन
काय काय तुमच्या
कसली
पूजा करणार आणि दक्षिणा
हस्ते पूजा आहे,
उडदाची.
हा ना ग आयो
हा
तुमच्या हस्ते पूजा.
बायकोला विचार माझ्या.
उडीद
काय काय
ए पूजा
कोणाकडे आहे नेमकं?
ती म्हणतात तू पूजा करून टाकणार
करणार आणि दक्षिणा ठेवा.
पूजा करणार आणि दक्षिणा ठेवा लागतं.
होय आहे.
लय मोठा
हा
एक दोन रोपापासून
नवऱ्याच्याच बाजूने बोलणार
नाही नाही तसंच असतंय,
बर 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 बर.
काय
थोडं पण मला नाही म्हणलं नवऱ्याच्याच बाजूने
काय बापू
काय ना काय नाही.
बोलणार तुम्ही.
तसं नाही बाबा. आम्ही मिशन आणली आता
येताना मला एक ग्लास भरून पाणी आणा.
आणि करून घ्यायचं आता जेवढं झालं तेवढं. काय झालं म्हणला ताई?
पिंजरी लहान पडती घ्यायची
पिंजरी पिंजरी बारकी आहे इथे धावतो तिकडे.
होय,
लांब तरी टाकला का त्याला काय
हा
लागन खाली.
मग ही पिंजरी असती बदलायची नुसतं द्यायला नाही
कुठली
नाही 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 ते अडकवायचं.
ती काढल्यावर बघू आपण, काढल्यावर.
काढल्यावर बघ काय होईना मिशनीनं अजून
सुरुवातीला असं होतं.
सुरुवातीला असं होते.
जनावर आहे का नाही? जनावर आहे ते जनावर आहे आतमध्ये.
नाही
मला वाटलं बाबा काय करतो मला आता तसं कधी होतं का?
कसलं काय काय
काय नाही.
आहे म्हणून
येऊ का आता ताई? उद्या येतो मग. आहो चला दादा. होय होय.
चला आता आम्ही निघालोय.
कागद असल्या काय अर्थ नाही, उद्या तू कापून ठेवून नाही मिशन झालं सोमवारी माझ्या मिशन नाही करू, उद्घाटनच करू इथं सोमवारी उद्घाटनच करू.
माघारी येते तिथं.
तर चल मग तात्या तिथं वैतागून गेले ते.
कुठली तरी आता.
कॅरी बॅग कशी द्यायची?
काय हो हो पिशवी की आता टाकून देता मी.
फाटलेली होती एक तर यो फाटली होती, मी आता ती ठेवली कापडाची ह्याची काढून खाल्लं पाक डोबळा गेलाय त्या वरच्याने पांजरा कमवलं ही बे काय कमवते तसं फाटलं की जरी
वरची गुलाबी चांगली होती की अहो. गेला जावं लागणार.
जाऊ द्या असं सरळ.
हा, जाऊ दे की. तुला थांबा जाऊ द्या, नाही घालत तिथून जाऊ द्या म्हणलं जा करत.
आ बाबा!
लोकांची तरी मोडता.
लोकांचा पाय मला तर चालेल पण चोरी नाही झाली पाहिजे.
नाही.